मीरा रोडमध्ये चारित्र्यावर संशय असल्याने पतीने पत्नीवर केला चाकूने हल्ला. मीरा रोडच्या रामदेव पार्क परिसरातील घटना. गेल्या 6 महिन्यापासून पती पत्नी वेगळे राहत असल्याने पतीने उचलले टोकाचे पाऊल. घटनेची माहिती मिळताच आरोपी पतीला मीरा रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या संदर्भात मीरा रोड पोलीस पुढीलचा तपास करत आहेत. ठाण्याच्या कोपरी येथील हॉटेल आयुब समोर ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर बेस्ट बसचा अपघात. बस चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे घडला अपघात. अपघाताच्या वेळी बसमध्ये 30 प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी 4 ते 5 प्रवाशांना दुखापत झाली असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिरा भाईंदर वसई विरार पोलिसांची मोठी कामगिरी. अंमली पदार्थांच्या प्रकरणात 2 परदेशी नागरिकांसह एका भारतीय महिलेला अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण 14 किलो 800 ग्रॅम वजनाचा कोकेन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. या अंमली पदार्थाची बाजार मूल्य 22 करोड 33 लाख रुपयांची आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या घरातून नायजेरियन व अमेरिकन चलनाच्या नोटा देखील पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. जप्त केलेल्या अंमली पदार्थांमध्ये 283 कोकेनच्या कॅप्सूल देखील आढळून आल्या आहेत. या अंमली पदार्थाच्या कारवाईमध्ये कॅमरून व नायजेरिया या देशातील नागरिकांचा समावेश असून मानवी तस्करीद्वारे या कॅप्सूल भारतात आल्याचे पोलिसांना संशय आहे. या प्रकरणात पोलीस अधिकचा तपास करत आहेत.
नार्कोटिक्स ड्राईव्हच्या अंतर्गत युनिट 1चे आमचे सिनियर PI Badak त्यांच्या संपूर्ण टीमला आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की एका महिलेकडे ड्रग्ज असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्या अनुषंगाने आपले पथक रवाना झाले आणि नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोतीलाल नगर भाईंदर या ठिकाणी सबीना शेख नावाची महिला तिच्या घरी होती. तिथे आपण आपल्या पथकाने ज्यावेळेस धाड टाकली त्यावेळेस तिला ताब्यात घेण्यात आले आणि तिच्याकडून जवळपास 11 kg 83 gram 11.83 kg cocaine आपल्याला जे आफ्रिकन कोकेन आपल्याला हस्तगत करण्यात आले व त्यासोबत 80,000 रुपयाचे कॅश करन्सीचे नोट्स देखील आपल्याला मिळाले. त्यासोबत जसे त्या महिलाचा आपण ताबा घेण्यात आला, तिच्याकडून माहिती घेतली की हा माल ती कुणाकडनं घेतली होती, तर त्याची पुढची लिंक इमिजिएटली आपल्याला मिळाली आणि त्यानंतरनं आपण एक नायजेरियन अँडी उबा बुडिके ओनिसे वय 45 राहणार हटकेश मीरा रोड त्याच्या घरून त्याला आपण ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडून देखील जवळपास 2.6 kgचा कोकेन आपण हस्तगत करण्यात आली. त्याची एकूण किंमत जवळपास 3.9 CRची किंमत आहे. त्यासोबत त्याच्याकडनं इंडियन करन्सीची जवळपास 1 लाखाची कॅश देखील आपण हस्तगत करण्यात आली.